नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर आपला संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आता आपल्याला दाखवतोय थाई रेड आवळा. याचे कलम क्रांती बायोटेककडे उपलब्ध आहेत. ज्या कोणा शेतकऱ्याला व्यावसायिक शेती करायची आहेत आणि त्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून अर्थकारण दुरुस्त करायचं असेल तर हा लाल आवळा त्यांच्यासाठी फायद्याचा आहे. औषधी गुणधर्म युक्त आणि अतिशय मोठं फळ, 70 ते 80 ग्रामचं फळ असलेलं हा लाल आवळा शेतकऱ्यांसाठी का फायद्याचा? याचं हा लाल असल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते, पण सोबतच HB haemoglobin maintain करण्यासाठी या आवळ्याचं शरीरामध्ये फार गरजेचं आहे. आणि आम्ही सांगू इच्छितोय, क्रांती बायोटेक हा जागतिक लेवलचा शेतकऱ्यांना उत्पादन तयार करण्यासाठी देणारं हे जे पीक आहेत ते शेतकऱ्यांनी लागवड केल्यास त्यांना आर्थिक स्थैर्य लाभेल, सोबतच अर्थकारणामध्ये त्यांची प्रगती होईल आणि व्यावसायिक शेतीला हे चालना देणारं नवीन पीक टेक्निकली मार्गदर्शन क्रांती बायोटेक देत आहेत, लागवड करण्यास मार्गदर्शन देत आहेत आणि निघालेलं पीक खरेदी करण्याची हमी क्रांती बायोटेक देत आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच आपण नवीन पिकाकडे वळावं. त्यात हा एक लाल आवळा थायलंडची व्हरायटी आहे आणि आज इंटरनॅशनल मार्केटमध्ये याला खूप मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं. अतिशय लाल पानं आहेत, बाकी आवळ्याचे हिरवे पानं असतात, हा एकदम लाल कलरचा आवळा आहे, आपण बघू शकता. मनमोहक आणि आकर्षक असे पानं असणारं हे पीक, सोबतच उत्पादनाला साथ देणारं हे पीक, त्याच्यामुळे आजच विश्वास आणि क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. विश्वासाचं प्रतीक म्हणजे क्रांती बायोटेक आणि हक्काचं, शेतकऱ्याच्या रक्ताचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणजेच क्रांती बायोटेक. आजच क्रांती बायोटेकशी संपर्क साधा. क्रांती बायोटेककडे याचे मोठ्या प्रमाणात रोपं उपलब्ध आहेत. मागणी करा आणि लागवड करा. तिसऱ्या वर्षीपासून उत्पादन येणारं हे पीक आहे आणि सांगायचं तात्पर्य, अतिशय मागणी जागतिक लेवलवर आणि महागात जाणारं हे पीक आहे. आयुर्वेदिकमध्ये औषधी गुणधर्म असलेलं पीक. आम्ही यूट्यूबवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. आम्ही फेसबुकवर आहोत, आम्ही व्हॉट्सअपवर आहोत. आपण त्वरित संपर्क साधा, सोबतच लाईक, फॉलो आणि शेअर करा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, ही विनंती.